काय झालं बाबा? साहेब इथून ना इथून येणार आहे. साहेब तिथून येणार ते लँड झाले का साहेब? काय काय काय? अरे एक मिनिट, एक मिनिट, माझी सगळ्यांना विनंती आहे, एक मिनिट. हा, क्षमा हजील सय्यद यांचा मुलगा स्टेजच्या उजव्या बाजूला आहे. कुठे आहे? त्याला वरती बोलवा. कुणाचं मूल रडते? त्याची आई बघा कुठे आहे. एकच मिनिट हा. कुणाचं मूल आहे? थांबा एक मिनिट. क्षमा हजील सय्यद यांचा मुलगा स्टेजच्या उजव्या बाजूला सापडलेला. सापडली आई? चला रामकृष्ण हरी, बरं झालं बाई, चला बरं झालं मुलगा झाला. आणि त्याच्यामुळे या सगळ्या लोकांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही म्हणताय मुलगा आईला सापडला.
Sharad Pawar.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.